असं म्हणतात की मुलांना रामायण आणि महाभारताच्या कथा सांगाव्यात. आणि मी जेव्हा लहान होतो तेव्हा वडीलधाऱ्यांना फारसे प्रश्न विचारू शकत नव्हतो, असं का तसं का, असं असेल तर ते ओरडून आम्हाला गप करायचे. परंतु आताची जी पिढी आहे ना ती तशी नाही, त्यांना विज्ञानावर घासून उत्तर हवी आहेत. अशाच प्रकारे श्रीकृष्ण, त्याच्या सोळा सहस्त्र नारी राधा यांच्याबद्दल मी मागच्या काही भागांमध्ये क्लिअर केलं आहे. पण ॲमेझॉन प्राईमवरती मी महाभारत चित्रपट मी माझ्या कन्या आणि सुनेसमवेत पाहत होतो. अर्थात या माझी कन्या आणि माझी सून ह्या दोन्ही अत्यंत बुद्धिमान आहेत, त्यामुळे मला त्यांनी काही प्रश्न विचारले आणि मला वाटते अर्थातच हे सर्व प्रश्न जनसामान्यांना किंवा तरुण पिढीला पडत असावेत. आणि मी नेहमी सांगतो की हिंदू धर्मामध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्या रूपकात्मक आहेत. सत्य घडले असले तरी त्याच्यामागं काही ना काहीतरी रूपक आहेत. यावरती माझं धर्मशास्त्रीय शंका समाधान भाग एक आणि भाग दोन असे दोन पुस्तक आहेत. त्याचबरोबर हिंदू देवी देवतांचं रहस्य याचंच भाग एक आणि भाग दोन अशी पुस्तकं मी लिहिलेली आहेत. खाली जो क्रमांक येतोय त्यावर संपर्क साधून तुम्ही ती पुस्तकं घरपोच मागवून घेऊ शकता. तर आमच्या सुनबाईंनी विचारलेला पहिला प्रश्न, अर्थात दोघींनी विचारला त्यातला पहिला प्रश्न होतो तो म्हणजे की आपण पप्पा पांडवांना चांगलं म्हणतो आणि कौरवांना वाईट म्हणतो, पण पप्पा मला हे सांगा की आपल्या बायकोला जुगारात लावणारे पांडव चांगले कसे हो? एकंदरीतच सत्तेसाठी आणि स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी हे राजकारण नाही तर दुसरं काय? पिरियड आलेल्या द्रौपदीला भरसभेत ओढण ओढत आणून तिला विवस्त्र करणं आणि ते बघत राहणारे भीष्म किंवा त्या काळातल्या स्त्रिया गप्प कशा बसल्या? हे भीष्म प्रतिज्ञा, हे गंगापुत्र वगैरे हे सगळं मला काही तथ्य वाटत नाही, अयोग्य वाटतं. हा जसा प्रश्न माझा सुनेला पडला तसा माझ्या मुलीने मला महाभारताविषयी सुद्धा खूप सारे प्रश्न विचारले. तुमच्याही मनामध्ये असे खूप सारे प्रश्न येत असतील तर आज त्याची उत्तरं मी घेऊन आलोय. कदाचित हा कार्यक्रम लांबू शकतो, दोन भागामध्ये आपण पाहूयात किंवा एका भागात संपवायचा प्रयत्न करूयात. आता तो प्रश्न जो मी माझ्या मुलीला आणि सुनेला विचारला तोच तुम्हाला विचारतो आणि मला वाटतंय की तुम्हाला त्याची मनोमन उत्तरं द्या. त्यातला पहिला प्रश्न की पांडव किती आहेत आणि कौरव किती आहेत? अर्थात तुमचं उत्तर काय? बरोबर, पाच पांडव आणि शंभर कौरव. अर्थात पाच पांडव हे पंचतत्वाचं प्रतीक मानले गेलेत, तर पंचेंद्रियाचं पण प्रतीक मानले गेलेत. दृष्टी, गंध, चव, स्पर्श आणि श्रवण या पाच इंद्रियांचं प्रतीक ते मानले गेलेत. असं समजा आता शंभर कौरव म्हणजेच आपल्यात असलेले शंभर प्रकारचे दुर्गुण. या दुर्गुणांना हरवायचं असेल तर आपल्याला कोणाची मदत घ्यायला लागेल? भगवान श्रीकृष्णाची.
अर्जुनाच्या रथावर कृष्ण स्वार झाला त्यावेळेसच महाभारताच्या युद्धामध्ये पांडवांचा विजय पक्का झाला. म्हणजेच काय, तर कृष्ण म्हणजे हृदय, कृष्ण म्हणजे तुमचा अंतरात्मा. आणि आपला अंतरात्मा आणि आपलं मन कधीही आपल्याला चुकीचं मार्गदर्शन करत नाही. म्हणून नेहमी आपल्या मनाचं आणि आत्म्याचं ऐकलं पाहिजे. तेव्हा भगवान श्रीकृष्ण हे दुसरे तिसरे काही नसून तुमच्या हृदयाचा आंतरिक आवाज आहे. मग भीष्म काय आहे? तर भीष्म, द्रोणाचार्य ही मंडळी खरं तर अहंकाराचं प्रतीक आहे. अश्वत्थामा पहा, तो आपल्या अनियंत्रित इच्छा आणि वासनांचं प्रतीक आहे, म्हणून अश्वत्थामा अमर आहे. त्याच पद्धतीने आपल्या इच्छा आणि वासना या जगात कधी संपणार नाही आणि मरत पण नाहीत आणि या होतच राहणार असं, म्हणून अश्वत्थामा अमर आहे. दुर्योधन, दुःशासन या नावांमध्ये दूर म्हणजे वाईट, दृष्ट, दुष्ट अशा गोष्टी आल्या. आपल्याला तमाशा आवडतो, नाचगाणी आवडतात, पण धार्मिक गोष्टी, कीर्तन प्रवचन आवडत नाही. हाच आपल्या मनातला दुर्योधन आहे. हाच आपल्या सांसारिक जीवनातल्या वाईट वासना आणि वाईट इच्छांचं प्रतीक आहे. तोच म्हणजे दुर्योधन. पाच पांडव म्हणजे पंचेंद्रिय. आणि त्याचबरोबर आपण जर बघितलं तर आपल्या शरीरामध्ये मूलाधारापासून जी चक्र आहे ती पाच आहेत. या चक्रांमध्ये अगदी खाली कुंडलिनी शक्ती आहे. मला असं वाटतं ती कुंडलिनी शक्ती म्हणजे द्रौपदी, जिला पाच पती आहे, म्हणजेच पाच चक्र आहेत. एका बाईला पाच पती कसे आहे हा जो प्रश्न आहे त्याचं हे उत्तर आहे. हृदयात श्रीकृष्ण आणि त्याच्या सहस्रावधी बायका व आपल्या शरीरातल्या ज्या नाड्या भगवंताच्या चैतन्य शक्तीने भरून जातात आणि मग आपल्याला कळतं की मी चैतन्य आहे, आत्मा आहे, जागृत आहे, मी अन्नाने बनवलेलं शरीर नाही. आणि म्हणूनच स्वतः स्वतःला जाणून घेण्यासाठी या पंच महाभूतांना किंवा ह्या पंच जे आपले द्वार आहेत यांना उघडून जो सहस्त्रार जो आहे आपला, तिथे आत्मसाक्षात्कार होणं हे जीवनाचं ध्येय ज्ञानी आणि योग्यांचं असतं. पण आपल्याला ते शक्य नाही, कारण आपण तेवढे योगी नाही. आपलं शरीर हे कुरुक्षेत्र आहे आणि आपलं मन बऱ्याचदा अज्ञानाने आंधळं होतं बघा, त्या धृतराष्ट्रासारखं. आणि कधी कधी मुद्दामून आंधळं होतं ते गांधारीसारखं. आता कर्णाबद्दल तुम्ही काय म्हणाल? कर्ण हा तुमच्या इंद्रियांचा भाऊ आहे, तो इच्छा आहे, तुमच्या सांसारिक सुखांच्या उत्कटतेचं प्रतीक आहे, तो तुमचा एक भाग आहे. विरोधी दुर्गुणांच्या पाठीशी उभा असल्याचं दिसतं. दुर्गुणांच्या विचारांच्या पाठीशी उभे राहण्यासाठी तो काही ना काहीतरी कारण बनवत असतो. अशा पद्धतीने महाभारताचं प्रत्येक पात्र घेतलं तर कुठे ना कुठेतरी आपल्या जीवनाशी, आपल्या शरीरातल्या पंचेंद्रियाशी, पंचमहाभूतांशी आपण या महाभारताला कनेक्ट करतो. आणि म्हणूनच तर आपण म्हणतो ना, पिंडी ते ब्रह्मांडी. म्हणूनच आपल्या जीवनात काही घडलं तर आपण म्हणतो की माझ्या जीवनात फार मोठं महाभारत चालू आहे.
एकंदरीतच हा कार्यक्रम तुम्हाला आवडला असेल, एक एक भाग मी नक्की सादर करीन जो आपल्या शरीराशी, जो आपल्या विश्वातल्या रूपकात्मकतेशी जोडला आहे. आवडला असेल तर मी नक्की त्यावर अभ्यासपूर्ण असं विवेचन करेन. तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही जरूर शेअर करा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.